अरे कसं असतं, बँकेला जेव्हा तुमच्या ताब्यात आहे, आता हे बोनसच उदाहरण घ्या, हे कर्मचाऱ्यांचा आम्ही कळवळा धरतो, बरोबर आहे. आणि किती जरी वाईट परिस्थिती असते तरी ते गरीब बिचारे काम करतायत, त्यांना आम्हाला बोनस देऊन महागाई वाढते त्यामुळे द्यावं लागतं. अहो तुम्ही त्यातले खाता की नाही, मी दोन देताय आणि तीन खाताय, बरोबर आहे. बाहेर काय मेसेज जातो, अरे वा वा किती बघा बँक किती म्हणजे कर्मचाऱ्यांसाठी किती कनवाळू आहे. तर मग काहीतरी वाटते, ज्ञानेश्वरी वाट तिकडं व्याख्यान घे, काय जातंय तुमचं? पैसे कोणाचे तुम्ही घालताय कर्मचारी कॉन्ट्रीब्युशन करून, बँकेचे पैसे तिथं मिरवायला मिळते, मोठे मोठे माणसं यायचे, हात तोरे घालायचे, आम्ही पण उभारणार तिथं. खरंच त्यांचं किती समाजोपयोगी गोष्टी आहेत आणि किती त्याच बँकेच्या पैशावर तुम्ही मोठेपणा मिळवता हे त्यांचं त्यांना माहिती. त्यामुळे माझा तर विश्वास नाही. जे लोक एवढा भ्रष्टाचार इथं करतात त्यांनी कितीतरी चांगल्या गोष्टी केल्या, आणि जे स्वतः भ्रष्ट आहेत ह्या लोकांनी किती जरी चांगल्या केल्या तरी त्याला महत्व नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. ठीक आहे, thank you sir.